दूर कंसाच्या बंदे घरात माता देवकी झाली प्रसूत. पहारे करी होते झोपेत, उघडले सारे दारी अवचित जुवाळा. उघडले सारे दारी अवचित जुवाळा. वसुदेवाने संधी साधून बाळास आपुल्या संगे घेऊन यमुने काठी आले चालून. चरण फशाने हाकले पाणी जुवाळा. चरण फशाने हाकले पाणी जुवाळा. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास नेऊन ठेवी सत्वरी. बंदे घरामध्ये आले माघारी, काय वरनावा लीला ईश्वरी जुवाळा रे. काय वरनावा लीला ईश्वरी जुवाळा रे. गोकुळ तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले मग ठाई ठाई. माता यशोदा हर्षे न गाई, आनंद भरात सुशेन काही जुवाळा रे. आनंद भरात सुशेन काही जुवाळा रे. चौथ्या दिवशी चौथा आनंद, नाचूनी गोपिका घाली पिसाळ. भरलाय गोकुळी नवीन छंद, पाहुनी सारे नाचे गोविंद जुवाळा रे. पाहुनी सारे नाचे गोविंद. दुसऱ्या दिवशी पाचवी पुंजरी, नेली फुले नवी पालवी. हर्ष मावेन गोकुळ गाई, मूर्त हरीची मनी सासवाई जुवाळा रे. मूर्त हरीची मनी सासवाई जुवाळा रे. साया दिवशी करी शृंगार, नरनारी साऱ्या गोळा होऊन रिझेते बाळाला नाचून गाऊन जुवाळा रे. रिझेते बाळाला नाचून गाऊन जुवाळा रे. सातव्या दिवसाचा थाटच न्यारा, सायंकाळाच्या शुभ प्रभरा. या ग या ग आंधळा करा जुवाळा रे. या ग या ग आंधळा करा जुवाळा रे. आठव्या दिवसाची ऐकावा रीती, थाटामाटाने बाळ सांगती, बाळात निर मागती. आठव्या दिवसाची ऐकावा रीती, थाटामाटाने बाळ सांगती, बाळात नीर नाहू घालीती. गोपी गोपिका जागरण करती जुवाळा रे. गोपी गोपिका जागरण करती जुवाळा रे.
उगवला बाई नवा दिवस, माता यशोदा करते नवस. दंड औक्षे राघो बाळास, खेळणे पाळणे वाहीन खास जुबाळा जुरे जू. खेळणे पाळणे. दाये या दिवशी करी शृंगार, नाणी सारवणे घराने दार. सानंदे नाचती गवळ्याचे पोर, यशोदा वट्या भरी घरघर जुबाळा जुरे जू. यशोदा वट्या भरी घरघर जुबाळा जुरे जू. अकराव्या दिवशी अकरा चौकटी, यशोदाबाई बसली मंचकी. आनंद मने आणि हसमुखी, घडोघडी घनश्यामाशी देखी जुबाळा जुरे जू. घडोघडी घनश्यामाशी देखी जुबाळा जुरे जू. बाराव्या दिवशी बारशाचा ताट, दारी हजारो आथरले पाट. गोपी गोपिकाची गर्दी कपालाची करता सेवा वाट. गोपी गोपिकाची गर्दी अफाट जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी तेरावा रंग, पाण्यात बाळ खेळे श्रीरंग. बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहुणी नरनारी झाल्यासे दंग जुबाळा जुरे जू. पाहुणी नरनारी झाल्यासे दंग जुबाळा जुरे जू. चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी देवकी अवघे ब्राह्मण. चुकमुका पाहे मन मोहन, यशोदाबाईचा जीव की प्राण जुबाळा जुरे जू. यशोदाबाईचा जीव की प्राण जुबाळा जुरे जू. पंधराव्या दिवसाचा पंधरावा रंग, बा पाळण्यात बाळ खेळे श्रीरंग. बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहुणे नरनारी झाल्यासे दंग जुबाळा जुरे जू. पाहुणे नरनारी झाल्यासे दंग जुबाळा जुरे जू. सोळाव्या दिवसाचा सोळा सोहळा, चाळा कोला तांदूळ खटाळा. निद्रा करी आता लावली देवळा, दास कोकाती वल्ली घननिळा जुबाळा जुरे जू. दास कोकाती वल्ली घननिळा जुबाळा जुरे जू..